या महाराष्ट्रात अहिल्यानगर नावाचा जिल्हा आहे, त्याच्यात लोणी प्रवरा नावाचं छोटस गाव आहे. त्या गावामध्ये एक जन्माला आलेलं लेकरू या महाराष्ट्राच्या जीवावर राजकारण करत आणि राजकारण केल्याच्या नंतर खासदार होतोय आणि खासदार झाल्याच्या नंतर याच नगर जिल्ह्यामध्ये कितीतरी वर्ष त्या पुलाचं काम थांबलं होतं, परंतु खासदार झाल्याच्या नंतर जवळजवळ माझ्या हिशोबाने दोन अडीच तीन किलोमीटरचा पूल या पठ्ठ्यानं करून दाखवला. आणि या पुलाचं काम झाल्याच्या नंतर या नगर जिल्ह्यातल्या कितीतरी लाख लोकांचा जीव वाचला. कारण अँब्युलन्स त्या नगर जिल्ह्यामध्ये घुसायची, स्टँडवर गर्दी असायची, अँब्युलन्सचा सायरन वाजायचा आणि वाजल्याच्या नंतर सुद्धा लोक लवकर बाजूला होत नव्हते, म्हणून वेळेच्या अभावी त्या ठिकाणी त्या पेशंटचा जीव जायचा. परंतु त्या पेशंटचा जीव वाचवण्याचं काम या नगर जिल्ह्यातल्या सुजय विखे नावाच्या माणसानं केलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.